लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात पावसाचं चित्र गंभीर दिसतंय. काही जिल्ह्यात ढगफुटी, मुसळधार ते अतिवृष्टीसारखा पाऊस होऊ शकतो. नदी नाले खळखळून वाहण्याची शक्यता, शेतात पाणी साचण्याचा धोका आणि विजांचा कडकडाटही जाणवणार आहे. जर सावधगिरी बाळगली नाही तर शेतातलं पीक, जनावर आणि घरातील मंडळी अडचणीत येऊ शकतात. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यानुसार हवामानाचा इशारा जाणून घेणं खूपच महत्त्वाचं आहे. चला तर मग पाहूया तुमच्या जिल्ह्यात पावसाची स्थिती कशी राहणार आहे. धुळे जिल्ह्यात भाऊ सकाळपासून ढग लागलेला आहे. दुपारी थोड्या मध्यम पावसाचे फटाके येऊ शकतात आणि संध्याकाळी परत थोडा पाऊस होईल. जमिनीत पाणी साचू शकतं. नंदुरबार जिल्ह्यात मित्रांनो दुपारी आणि संध्याकाळी पावसाची चांगली शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार पडू शकतो. जे पीक नाजूक असतील, मूग, राजगिरा वगैरे यांना व्यवस्थित पाण्याचा निचरा करा. जळगाव जिल्ह्यात सकाळी हलका फुगा, दुपारी ते संध्याकाळपर्यंत वेळोवेळी पावसाचे झापटे येतील. काही वेळा जास्त पाणी येऊ शकते. नाशिक जिल्ह्यात दुपारी आणि संध्याकाळी ठिकठिकाणी मुसळधार झपाटे पाऊस येऊ शकतो. विजाही असू शकतात. अहिल्यानगर जिल्ह्यात दिवसभर ढग राहतील. विशेष करून दुपारी आणि संध्याकाळी मध्यम ते जोरदार पावसाचे फटाके येण्याची शक्यता. पाणी साचू नये काळजी घ्या. गोट्यांची छप्परे, विजेची जोडणी तपासा आणि जमिनीत पाण्याचा निचरा व्यवस्थित करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अरे शेतकरी बाप्पा, छत्रपती संभाजीनगरात आज सकाळपासून वातावरण गार होतंय. ढगफुटी बाद घन ढग दिसतील. दुपारी काही वेळा गडगडाट हवेत आणि मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अधिकतर ठिकाणी झपाटे पडतील. संध्याकाळी आणि रात्री ढग कमी होत जातील, पण काही ठिकाणी हलका पाऊस सुरू राहू शकतो. जालन्यामध्ये दुपारी जोरदार पावसाचे काही फटके येण्याची शक्यता. थुंकीचा पाऊस, काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य वीज गडगडाटही होऊ शकतो. सकाळी थोडे ढगाळ पण गुहे वाटेल, पण दुपारनंतर हवेत दमटपणा वाढेल. संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर कमी होण्याची अपेक्षा, पण रात्री पुन्हा हलका ते मध्यम पाऊस सुरू राहू शकतो. बीडमध्ये दुपारी पावसाचा जोर जास्त ओढेल. मुसळधार पाऊस, वीज चमक, भीषण झपाटे येण्याची शक्यता. हवेत दमटपणा बळकट होईल. सकाळी काही वेळा थुंकी पावसाची शक्यता. संध्याकाळी दर काही ठिकाणी पाऊस कमी होईल, पण रात्री पुन्हा पावसाचे सत्र सुरू होऊ शकते. परभणीत दुपारी वातावरण पूर्णपणे ढगाळ होणार. मोठे मोठे ढग येतील आणि वातावरण खूप दमट होईल. थुंकी पावसाचा फटका लागेल. काही वेळा जोरदार पावसाचे सत्र होऊ शकते. संध्याकाळी आणि रात्री हलका ते मध्यम पाऊस सुरू होऊ राहील. हिंगोली जिल्ह्यात भाऊ सकाळपासून ढग राहतील आणि दुपारी संध्याकाळी ढगफुटी, वादळी पावसाचे छोटे मोठे झापटे येऊ शकतात. दुपारी हलका दमट होईल आणि तापमान सुमारे एकोणतीस ते तीस डिग्री राहील. मातीमध्ये पाणी साचण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यात मित्रांनो नांदेडमध्ये दुपारी ढग गर्दी आणि थंडीने भरलेली दमट हवा. संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी मुसळधार व विजांसह पावसाचा धोका. पिकांच्या भोवती पाण्याचा साचवण राहण्याची शक्यता. लातूर प्रदेशात दुपारी ते संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी तेजस्वी पाऊस, खोल नद्यांच्या पाण्याचा वाढीचा धोका पाहायला मिळतोय. काही भागात पूरप्रवण परिस्थिती दिसत आहे. स्थानिक बातम्यांनुसार काही ठिकाणी पाण्याचे विस्फोट, नुकसान नोंदवले गेले आहे. शेतकरी भाऊ बांधवांनी पिकांचे पाणी निचरा करा. मार्गात येणाऱ्या लोकल नद्या, ओढ्यांकडे लक्ष ठेवा आणि महत्त्वाच्या उपकरणांना उंचावर हलवा.
धाराशिव जिल्ह्यात दुपारी विजासह ढगफुटी आणि मध्यम ते जोरदार पावसाचे सत्र येण्याची शक्यता. संध्याकाळी हलका पाऊस पुढे चित्ताशा राहू शकतो. पिकांच्या मुळाजवळ पाणी साचण्याचा धोका. व्यवस्थित निचरा करा. गोठे, छप्पर नीट ठेवावेत आणि वीज विलंबित होऊ नये म्हणून बाहेरील काम कमी करा. पुण्यात सकाळी वातावरण थोडे गार वाटेल पण ढगाळ असेल. दुपारी आणि संध्याकाळी हलका ते मध्यम पावसाचा फुगा येण्याची शक्यता. काही ठिकाणी झपाट्याने पावसाचं सत्र असू शकतं. तापमान सुमारे अठ्ठावीस ते तीस डिग्रीपर्यंत राहील. साताऱ्यात सकाळी ढग असतील, थोडा थोडा फुगा पडू शकतो. दुपारी वातावरण दमट होईल. काही ठिकाणी वीज चमक धमक असलेल्या झपाट्यांचा धोका. संध्याकाळी पावसाचा जोर कमी होऊन हलका पाऊस रूपांतर होऊ शकतो. सोलापुरात दुपारी मोठ्या झपाट्यांसह वीज चमक पावसाचं सत्र अपेक्षित आहे. सकाळी हलका पाऊस, ढगफुटी शक्य आहे. वातावरण दमट उबदार राहील. पिकांच्या मातीची स्थिती तपासा. जास्त पाणी साचल्यास निचरा करा. सांगली भागात दुपारी संध्याकाळी हवामान पूर्णपणे ढगाळ होईल. काही ठिकाणी जोरदार पावसाचा फटका. सकाळी हलका पाऊस पडू शकतो. तापमान अंदाजे एकोणतीस ते तीस डिग्री, रात्री सुमारे एकवीस ते बावीस डिग्री. कोल्हापुरात सकाळपासून हवेत जास्त ओलावा आणि ढग दिसतील. दुपारी मोठ्या मोठ्या पावसाचे थर येण्याची शक्यता. मुसळधार परंतु तात्पुरता असू शकतो. संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर कमी होईल पण हलका पाऊस सुरू राहील. मुंबई शहर. मुंबई सकाळपासून हवा दमट राहील. ढग मोठे मोठे भरलेले दिसतील. दुपारी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष करून सखल भागात पाणी साचेल. संध्याकाळी पावसाचा जोर वाढू शकतो पण रात्री थोडं थोडं शांत हलका पावसाचा अंदाज आहे. मुंबई उपनगरात अंधेरी, दहिसर, वसई आदी भागात सकाळी पावसाचे फुगा येऊ शकतो. दुपारी पावसाचा जोर कमी जास्त होऊ शकेल. संध्याकाळपर्यंत काही क्षणासाठी मुसळधार झपाटे पडतात आणि विजा चमकणे संभव आहे. ठाणे जिल्ह्यात कोकण किनाऱ्याला जसा प्रभाव जा जास्त असतो तसा सकाळी हलक्या पावसाची शक्यता जास्त आणि दुपारी व संध्याकाळी मुसळधार झपाटे पडतील. ढगांमुळे तापमान थोडं कमी होऊन दमट वाटेल. रात्री हलका ते मध्यम पाऊस सुरू राहू शकतो. पालघर भागात सकाळपासून हवेत भारी ओलावा आणि ढग पाहायला मिळतील. दुपारी जोरदार पावसाचा फटका येण्याची शक्यता. हवेतील वाऱ्यांची दिशा बदलू शकते. विजा चमक होऊ शकते. सकाळ संध्याकाळपर्यंत वातावरण शांत होण्याची शक्यता पण रात्री पुन्हा हलका पाऊस सुरू राहील. रायगडात ढग दाटून राहणार. सकाळ संध्याकाळ जोरदार सरी येवयाचं. डोंगरपट्ट्यात पावसाची ताकद जास्त दिसतंय. तरखड गावाकडे थोडं कमी. शेतकरी बाईंनी भाताच्या पिकाला पाणी थांबवायचं काम हळूवार करावं. पाणी निचरा व्यवस्थित करावा. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचं प्रमाण भरपूर राहील. समुद्रकिनारी वाऱ्यासकट पावसाळी वातावरण दिसणार. डोंगर मुसळधार तर पट्ट्यात मध्यम सरी. कोकणातील काजू आंब्याचं रोपण सांभाळून ठेवा. माती सरकण्याची शक्यता असा. सिंधुदुर्गात दिवसभर ढगगड दिसून मुसळधार पावसाचा सरा पडतील. कुडाळ, सावंतवाडी, मालवण भागात जोरदार वाढल्याने अंदाज असा. शेतकऱ्यांनी भात पिकाभोवती नाले मोकळे ठेवून पाणी वाहून जावं याची काळजी घ्यावी. बुलढाण्यात सकाळी वातावरण थोडं गार ढगाळ असेल. दुपारी आणि संध्याकाळी थुंकी पावसाचे छोटे मोठे सत्र येण्याची शक्यता पण जोरदार मुसळधार नाहीसं दिसतंय.
अकोल्यात दुपारी विजा चमक, साधा पाऊस पडेल अशा शक्यता आहे. संध्याकाळी काही ठिकाणी झपाटे येऊ शकतात, पण ते तास तास टिकणार नाहीत. वातावरण दमट राहील. वाशिम भागात दुपारी वातावरण पूर्णपणे ढगाळ होईल. थुंकी पावसाच्या सत्रांसह हलक्या झपाट्याचा धोका आहे. संध्याकाळी पाऊस जोर धरू शकतो, पण नंतर पुन्हा हलका येईल. यवतमाळमध्ये संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी ढगफुटी होऊ शकते. विशेषतः तालुक्याच्या उंच भाग दुपारी वातावरण दमट होऊन विजे हलके झपाटे येण्याची शक्यता. रात्री पाऊस कमी झाला तरी हलक्या सरी येऊ शकतात. अमरावतीत भाऊ सकाळी काही वेळा ढग दिसतील, पण पाऊस फारसा नाही. दुपारी वातावरण दमट होईल. संध्याकाळी हलका पाऊस किंवा फुगा पडण्याची शक्यता. थोडं गडगडाट पण मुसळधार नाहीसा वाटतंय. नागपूरमध्ये दुपारी स्थानिक पाऊस येण्याची शक्यता आहे. झपाटे चांगले असले का ते पाहावं लागेल. सकाळी हवा शांत, थोडं गार वाटेल, पण दुपारी ताप वाढेल आणि वातावरण दमट होईल. रात्री हलका पाऊस किंवा फुगे राहतील. तापमान सुमारे तेहतीस ते चौतीस डिग्री. चंद्रपूरमध्ये सकाळी ढग दिसतात. दुपारी वातावरण पूर्णपणे ढगाळ होईल आणि संध्याकाळी रात्री जोरदार पावसाचे सत्र येण्याची शक्यता. काही ठिकाणी मुसळधार झपाटे येऊ शकतात. वर्ध्यात सकाळी हवेत दमटपणा जाणवेल. ढग दिसतील. दुपारी आणि संध्याकाळी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता. कधी कधी झपाट्याने येणारा जास्त पाऊस होऊ शकतो. रात्री पुन्हा हलक्या सरी दिसू शकतात. मित्रांनो, गोंदियात दुपारी स्थानिकरित्या ढगळे थुंकी असलेले पाऊस येण्याची शक्यता जास्त आहे. काही ठिकाणी ससाट वारा आणि विजेसह तात्पुरते झपाटे येऊ शकतात. दुपार संध्याकाळ काळ सतर्कता ठेवण्याचा आहे. गडचिरोली इथे जमिनीच्या जंगल ठिकाणी आणि तालुक्यासह गडगाट गडगडाट मुसळधार स्थायी सरींची शक्यता दिसते. दुपारी संध्याकाळी जोरदार व संभ्रम करणारे झपाटे येऊ शकतात.